नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट ही पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणाऱ्या ठिकाणी दोनशेची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशेची तेजी. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात येणार या ठिकाणी दोनशेची तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओला पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट ही पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशेची तेजी. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती ही कशी आहे, सध्या सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे आणि या सर्वांचा पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि असं कोणतं ते कारण आहे की ज्याच्यामुळे आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी आणि जर ही दोनशे ती तेजी पंधरा मे नंतर समजा आली तर अशा परिस्थितीमध्ये आपण हरभऱ्याची विक्री करायला पाहिजे का? या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
हरभऱ्याचा बाजारभाव आपण बघितला तर कित्येक आठवड्यापासून सरकारचा हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्यापेक्षा अधिक आहे. याच्यामुळे यंदाच्या वर्षी सरकारला मोठ्या प्रमाणात हरभरा हमी भावावरती खरेदी करण्यात यश काही आलं नाही. दुसरीकडे हरभऱ्याची मागणी ही आपल्याला वाढताना दिसत आहे तर पुरवठा दिवसेंदिवस घटताना दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारसुद्धा पंधरा मे नंतर वाढीव दराने हरभरा खरेदी करण्याची चर्चा या ठिकाणी दिसत आहे. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर पंधरा मे नंतर हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप दिसू शकतो आणि त्यामुळे हरभऱ्याच्या दरामध्ये पंधरा मे नंतर येऊ शकते प्रचंड तेजी. ही जी तेजी असणार आहे तर ही तेजी कमीत कमी दोनशे रुपयांची असू शकते, ज्यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला हरभरा विक्री करायची असेल तर सहा हजाराच्या वर भाव गेला तर तिथं आर्थिक परिस्थितीत हरभरा विक्री करण्याचा निर्णय आपण घेऊ शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जुलै ऑगस्ट एंडिंगपर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव हा साडेसहा हजार तर दिवाळीपर्यंत सात हजार जाऊ शकतो. या सर्व गोष्टीचा विचार करून हरभरा विक्री करा की भविष्यात हरभऱ्याच्या दरात येऊ शकते प्रचंड तेजी. या गोष्टींचा विचार करून हरभरा विक्री करण्याचा निर्णय जर आपण घेतला तर योग्य पद्धतीने आपला फायदा होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळाला, इथून पुढेही मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.